महाराष्ट्रात बच्चू कडू यांनी निर्माण केलेल्या तिसऱ्या आघाडीकडून नेमक्या किती जागा लढवल्या जातात याकडे सर्वांचं लक्ष लागलं असताना वर्ध्यात चारही विधानसभा क्षेत्रात तिसऱ्या आघाडीच्या महाशक्तीने लढण्याची तयारी चालवली आहे. wardha जिल्ह्यातील आर्वी, देवळी, हिंगणघाट आणि wardha या चारही विधानसभा क्षेत्रात तिसऱ्या आघाडीकडून उमेदवार रिंगणात उतरवले जाणार आहे. महायुतीमध्ये असलेले इच्छुक उमेदवारांची गर्दी देखील आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न तिसऱ्या आघाडीकडून केला जाणार आहे. आर्वी विधानसभा क्षेत्रात आज मोठ्या संख्येत तिसऱ्या आघाडीतील प्रहार पक्षात पक्षप्रवेश होत आहे. यात आर्वी विधानसभा क्षेत्रात बीआरएसचे जय बेलखडे यांच्यासह असंख्य पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून प्रहार जनशक्ती पक्षामध्ये पक्षप्रवेश केला जाणार आहे. बीआरएस मधून प्रहारमध्ये जाण्याचा ओघ आता वाढल्याचं चित्र आहे. wardha जिल्ह्यातही आर्वी, देवळी, हिंगणघाट आणि wardha या चारही विधानसभा क्षेत्रात तिसऱ्या आघाडीकडून उमेदवार रिंगणात उतरवले जाणार आहे. यासाठी मतदारसंघात चाचपणी देखील केली जाते आहे.